नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाण्यात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचा दौरा, गटारीवर झालेले अतिक्रमण हटवण्याचे आदेश. सटाणा शहरातील अतिक्रमण, वाहतूक कोंडी आणि साक्री शिर्डी महामार्गाच्या कामातील दिरंगाईच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सटाणा दौरा केलाय. दौऱ्याच्या सुरुवातीला शासकीय विश्रामगृह चिनार येथे प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सविस्तर आढावा घेण्यात आला. सुक्कड नाला ते जिजामाता उद्यान दरम्यान गटारीवर झालेल्या अतिक्रमणवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागांना दिले आहेत. या बैठकीत तहसीलदार कैलास चावडे, पोलीस निरीक्षक योगेश पाटील, मुख्य अधिकारी ज्योती भगत तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम व भूमी अभिलेखा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या या दौऱ्यामुळे शहरातील अतिक्रमण विरोधात लवकरच कारवाई होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवारसह भैयासाहेब माळी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.